कसं आहे की नांदेडकरांनी अचंड मोठी ताकद ही आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिली. आजचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद नांदेड महानगरपालिकेमध्ये सुद्धा परिवर्तन अटळ आहे. हा दृढ निश्चयाने आज या ठिकाणी नागरिक सहकारी या ठिकाणी आले. स्वाभाविकपणाने त्याची योग्य ती नोंद पक्ष त्या ठिकाणी घेईल आणि नांदेडला जबाबदारी राज्य पातळीवरती दिली जाईल. मी असं म्हणालो की 1000 कोटी रुपयाचा निधी नांदेडसाठी त्या कालावधीमध्ये मनमोहन सिंगजी पंतप्रधान असताना मिळाला, केवळ शहराच्या विकासासाठी. तेवढा निधी राज्यातल्या कुठल्याही शहरासाठी एका वेळेला मिळाला नाही. आज ती निधी जर काय आताच्या नवीन रुपयामध्ये त्याचं मूल्यमापन करायचं झालं, 5,000 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी आताच्या निधीबद्दल आपल्याला समजता येऊ शकतो. कालबद्ध विकास करण्याची निर्धारपूर्वक पावलं राजकीय इच्छाशक्तीच्या बळावर टाकली गेली असती तर नांदेड शहर पुणे, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, नागपूरच्या बरोबरीने बदललेलं पाहायला मिळालं असतं. अशी माझी स्पष्टपणाची भूमिका आहे. ती बदल करण्यासाठीच विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
बिनविरोध निवडणुकासंदर्भात राज ठाकरेंनी कालचं वक्तव्य केलंय की निवडणूक प्रक्रिया ही पुनश्च झाली पाहिजे.
एक असं आहे की ज्यांना उमेदवार निवडता आले नाही किंवा उमेदवार निवडीमध्ये जे जनतेपर्यंत पोचू शकले नाही, त्यावेळेला बिनविरोध निकालाच्या बाबतीमध्ये भाष्य करणं म्हणजे आलेलं नैराश्य लपवण्यासाठी एक केवळ राजकीय आभास निर्माण करणं एवढाच उद्देश राजसाहेब ठाकरेंचा या वक्तव्याच्या पाठीमागे आहे. लोकशाहीची निकोपपणाने प्रक्रिया आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला अर्ज भरण्याचा अधिकार आहे, प्रत्येक राजकीय पक्षाला आहे आणि अर्ज मागे घेण्याचे सुद्धा मुभा कायद्यामध्ये, घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहे. अशा वेळेला अर्ज मागे गेले ते काही दबावामुळे गेले असं म्हणण्यापेक्षा आपल्या उमेदवारांनी अर्ज का मागे घेतले त्याचं आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण राज ठाकरेंनी करावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
ऐन निवडणुकीच्या कालावधीमध्ये राष्ट्रवादीच्या आमदारावर आरोप इथलच्या प्रदेश सरचिटणीसांनी केले, त्यांची हकालपट्टी वगैरे होणार आहे का?
मी ऐकलेलं नाही, परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये असेल किंवा निवडणूक नसताना असेल, पक्षाची एक शिस्त आहे, एक शैली आहे, त्याच्या विरोधामध्ये एखादा व्यक्ती वक्तव्य करत असेल तर त्याची पूर्णपणाची माहिती घेऊन, गंभीर्याने माहिती घेऊन तातडीने कारवाई केली जाईल. अलीकडच्या कालावधीमध्ये त्यांच्यावरती फार मोठी शस्त्रक्रिया झाली, पण त्या बाबतीमध्ये मी अधिक बोलू इच्छित नाही. पण ज्यावेळेला जनतेमधून पूर्णपणाचं पाठबळ शून्यावरती येतं त्याला अशा पद्धतीची वक्तव्य त्या ठिकाणी होत असतात आणि त्यामुळे संजय राऊतांच्या वक्तव्याचा फार गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही.
बावनकुळे आहे काही?
आपण बावनकुळे साहेबांचं त्यावेळचं भाषण किंवा भाष्य व्यवस्थितपणाने कदाचित ऐकलं नसेल. माझी बावनकुळे साहेबांची 3 दिवसापूर्वीच प्रदीर्घ चर्चा झाली. माझी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादांजवळ झाली, आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्याजवळ सुद्धा झाली. पिंपरी चिंचवड पुण्याच्या परिसरामध्ये परस्परांच्या विरुद्ध निवडणूक लढत असताना तो एक राजकीय स्ट्रॅटेजीचा भाग होता, परंतु कटुता निर्माण होणार नाही तशी वक्तव्य करू नये असं अगोदर ठरलं होतं. त्या दिवशी मी या तिन्ही मान्यवर नेत्यांशी बोलल्याच्या नंतर पुढे कटुता निर्माण होणार नाही याची खबरदारी प्रत्येकजण त्या ठिकाणी घेईल. त्यामुळे ती वक्तव्य त्या कालावधीमध्ये एक राजकीय दृष्ट्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून होती. त्याच्यातला विषय आणि आशय संपलेला.
चिखलीकर साहेबांना नवीन जबाबदारी देणार असं वाटतंय.
जबाबदारी राज्य पातळीवरची वेगवेगळी असते, त्याच्यामध्ये अनेक गोष्टीचा अंतर्भाव त्या ठिकाणी असतो. खरं आहे की राज्य पातळीवरची जबाबदारी चिखलीकरांच्या वरती सोपवली जाईल.
विलासरावांचं नाव पुसण्यासारखं वक्तव्य नेत्यांकडून करण्यात येतं, तुम्ही कसं पाहता? त्यांचं कार्य पुसण्यासारखी गोष्ट आहे.
एक असा आहे की रवींद्र चव्हाण भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी त्या बाबतीमध्ये स्पष्टपणाचा खुलासा केला आहे, दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली आहे. त्यामुळे एक बाब नक्की आहे की Maharashtra च्या राजकारणामध्ये 4 दशकं विलासरावांनी स्वतःच्या प्रभुत्वाने एक स्थान निर्माण केलं. बाबळगावचे सरपंच, लातूरचे उपसभापती, 80 साली विधिमंडळामधला प्रवेश, 82 सालापासून राज्यमंत्री, मंत्री म्हणून मुख्यमंत्री 8 वर्ष म्हणून त्यांनी केलेलं काम लातूर मराठवाड्यापुरता सीमित नाही, तर राज्यभर विलासरावांनी स्वतःच्या शैलीने, त्यांची भाषणशैली असेल, वक्तृत्व शैली असेल किंवा काम करण्याची पद्धती असेल, आणि कोइलेशनचे उत्तम मुख्यमंत्री म्हणून विलासरावांचा उल्लेख मी अनेक वेळा माझ्या भाषणामध्ये केला. त्यामुळे त्यांचं कार्य पुसण्याचा कधी संबंध येत नाही, परंतु रवींद्र चव्हाणांनी त्या बाबतीमध्ये दिलगिरी व्यक्त केली. विलासराव Maharashtra चे नेते काल होते, आज आहेत आणि उद्याच्या इतिहासात ज्यावेळेला Maharashtra चा इतिहास लिहिला जाईल त्याला ठळकपणाने विलासरावजींचा उल्लेख त्या ठिकाणी असेल.
बरं.